मित्रांनो, आपण सांगलीला आलेलो आहे आणि अमृत आपल्याबरोबर आहेच. तर आता पाणी पातळी किती आहे, पावसाची अपडेट देऊया आपण. पाणी किती वाढले ते पण तुम्हाला सांगतो मी. बघा, गर्दी भरपूर झाली आहे बघण्यासाठी, राड पण भरपूर आहे, जरा सावध राहायला पाहिजे. आता आपण आलेलो आहे सांगलीतल्या गणपती पेठमध्ये आणि सांगलीचं सुप्रसिद्ध असं गणेश मंदिर आणि याच भागामध्ये पुराचा पाण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये सांगलीला धोका असतोय. सध्या जसा पाऊस वाढतोय आणि नदीची पाणी पातळी वाढते आहे तसं सांगलीकरांच्या मनामध्ये खूप धडकी भरली जाते. बरीच लोक जे नदीच्या लगतला राहत आहेत त्यांना इशारा दिलेला आहे आणि त्यांनी घर खाली करा किंवा सामान हलवा सुरक्षित ठिकाणी असंही सांगण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, ही पाणी पातळी आपण बघतोय ही सांगलीची आहे. तारीख आहे 23 जुलै 2024.
सांगलीकरांची गर्दी सुद्धा इथं या ठिकाणी व्हायला लागली आहे की पाणी किती आलेलं आहे, पातळी किती आलेली आहे, काय करायला पाहिजे.
पावसाळ्याच्या दिवसामध्ये भजी खायला तर सगळ्यांनाच आवडतात. तर सांगलीचा एक स्पॉट आहे या ठिकाणी, अमृत आणि मी आलेलो आहे. जाधव बंधू यांची भजी, कांदा भजी आणि चपटी भजी खूप फेमस आहे.
जाधव
बघू शकता बॅक साईडला खूप गर्दी आहे आणि जवळजवळ मी आल्यापासून 4 ते 5 वेळा तयार झाली आहे पुन्हा पुन्हा. तर आता स्पॉट सांग जरा.
रासकन्या शाळेच्या बरोबर समोरच्या साईडला आहे जाधव भजी सेंटर.
गावभाग सांगली.
संपत आलं ना, एवढंच आहे.
संपलं लास्टच
एवढं संपलं, लास्ट संपलं की बंद झालं. ते जन्माच्या आधीपासून नाही, ह्यो जन्माच्या आधीपासून आहे.
होय ना? होय होय होय, यांच्या आधीपासूनच असणार की, बरोबर आहे, बरोबर.
मी याचा बाबा होतो पहिला.
पहिल्यापासून तुम्ही भजीच करताय, म्हणजे हे करायचं काम तुमच्याकडेच आहे.
करायचं काम आहे.
तुमचं नाव कसं? तुमचं नाव?
माझं नाव बापू.
बापू.
विचार की.
पार्सल देऊ. ठीक आहे.
मी इथे जवळजवळ 10 वर्ष झाले तर आठवड्यातनं एक दोन वेळा भजी खायला येतो. इथल्या भजी आणि भजीपेक्षा त्या कढीची चव एक नंबर आहे.
गोरख विठ्ठल जाधव. हे 35-40 वर्ष झाली की वडिलांनी. तेव्हा भजीपाव 1 रुपयाला होती. 12 ते 8 राणी सरस्वती कन्या शाळा, तानाजी चौक, सांगली.
तर मित्रांनो, जाधव यांची कांदा भजी खायला आलोय सांगलीला. चपटी भजी पण फेमस आहे आणि कढी बघू शकता आणि एक ब्रेड दिलाय आणि एवढी क्वांटिटी आहे. टेस्ट करूया. गरम गरम आहे. अशी कढईमध्ये बुडवायची आणि खायची. मस्त. कढीची पण क्वालिटी मस्त आहे आणि ब्रेड बरोबर खा.